Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाने शिवसेनेला पाठिंबा दिल्याने मोठी खळबळ उडाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, संग्राम देशमुख, किसनराव जानकर, ॲडव्होकेट संदीप मुळीक, महेश कुपाडे, निवास घोडके, सतीश बाबर, संतोष जाधव सर, हरिभाऊ माने, सचिन मेटकरी, निलेश चोथे, सुवर्णा पाटील, अमृता कुपाडे, प्रतिभा काटकर, भूमी कदम, नानासाहेब मंडलिक, हनुमंत सूर्यवंशी, महादेव नलवडे, विनोद सूर्यवंशी, प्रशांत तराळेकर, मंदार वरुडे, धनंजय टेके, जयश्री जाधव, योगिता चोथे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या राष्ट्रवादीने शिवसेनेला पाठिंबा दिल्याने आता नगरपालिका निवडणुकीत त्याचा काय परिणाम होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
2 तारखेला नगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीसाठी आपल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं एक पॅनेल उभा करायचा प्रयत्न आपण केला. एक दोन मिटिंग आपण केल्या, पुढं महाविकास आघाडीची आपण मिटिंग केली, पण काय सक्षम उमेदवार आपल्याकडं नसल्यामुळं आपण काय निवडणूक लढवण्याच्या नाही ह्या निर्णयापर्यंत आलो. आता आपल्यासमोर निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. 3 पॅनेल आपल्या समोर आहे. आता आपल्याला कोणाला तरी पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि त्या पाठिंबा देत असताना थोडी पार्श्वभूमी सगळ्या राजकीय म्हणा किंवा शहराची निवडणुकीची, राज्याची, देशाची, सगळ्याचाच विचार करायला करून आपण काय गोष्टी करूया.
गेल्या निवडणुकीत संग्रामदादा, तुम्ही, आम्ही, किसन भाऊ सर्वांनी 16च्या निवडणुकीत, काही तुम्ही नव्हता त्यावेळी, त्यामुळे तुम्हाला माहीत नाही, 16च्या निवडणुकीत आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या पॅनेलला पाठिंबा दिलेला होता. म्हणजे आम्ही राष्ट्रवादी, काँग्रेस होती, आणि काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा आपण दिलेला होता. जवळजवळ 24 पैकी 22 लोक निवडून आलेले होते. आता हे सगळे जे उमेदवार होते 22 जण निवडून आले आणि त्या 22 जण निवडून आलेल्या लोकांच्या कामकाजाचं मूल्यमापन हे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालं. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या लोकांनी नगरपालिकेत जे कामकाज केलेलं होतं त्याचं मूल्यमापन विट्यातल्या जनतेनं केलं. आता विट्यातल्या जनतेनं ते मूल्यमापन करत असताना असं झालं की मी जवळजवळ 1967 सालापासूनच्या निवडणुका बघतोय की ज्यामध्ये पाटील कुटुंबातला उमेदवार एका बाजूला आणि मग संपतराव नाना असतील, शहाजी बापू असतील, अनिल भाऊ असतील, असे बाहेरचे उमेदवार एका बाजूला. अशा 67 पासूनच्या निवडणुकीचा आढावा जरी आपण घेतला तर त्या 67 पासूनच्या निवडणुकीमध्ये विट्याचा उमेदवार कधीच मागं पडला नव्हता. अगदी वाईटात वाईट परिस्थिती 2019च्या निवडणुकीला झाली तरी सुद्धा सदाशिव पाटील 1500 मतांना पुढे होते भाऊंच्यापेक्षा.
14 साली. 14 जण.
14ला.
14, बरोबर. 19ला जास्त होतं मत.
19ला किती?
4, 4, 4.5 मत.
ती पुढे होती.
हां.
14ला 1500 मतांना, म्हणजे सगळ्यात कमी लीड 1500 मताचं होतं, अशी राजकीय परिस्थिती आहे. आता ह्याने जो कामकाज केलं गेल्या 5 वर्षात, 7 वर्षात, जे आता कोण आहेत त्यांच्या कामकाजाचा परिणाम म्हणून 4151 असा काहीतरी आकडा, करेक्ट आकडा सांगायचा झाला तर 4151 मतानं उमेदवार सुहास बाबरे बाहेरचा उमेदवार असताना मागं पडले असं चित्र आहे. म्हणजे विट्यातल्या जनतेनं त्यांना स्पष्टपणानं नाकारलेलं आहे. ही गेल्या एक वर्षापूर्वी त्यांचं राजकीय, त्यांना बसायला जागा नाही, निवास ते बस. ते सचिन खुर्ची.
Vita झाला त्यावेळी ते शरद पवार राष्ट्रवादी बरोबर होते, ही मंडळी शिवसेनेबरोबरच होती. आता त्यांनी पुन्हा भूमिका बदलून, आता जास्त डिटेल परत बोलू, आज काही लय बोलायचा विषय नाही, भूमिका बदलली आणि भारतीय जनता पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून आता ते मंडळी विरोधी पॅनेल जे आहे ते आपल्या समोर येते. आता भारतीय जनता पक्षाचं काय गुडविल अमुक तमुक मिळायचं जर झालं, विचारात घ्यायचं झालं तर मूळ भारतीय जनता पक्ष म्हणून जी काय होती ह्या गावात त्यांना बरोबर धक्क्याला लावून, असं म्हणून आपण शब्द वापरू, फसवून आता शब्द काय जे फसवणूक झाले त्यांना जाहीरपणाने सांगितले, त्यांना धक्क्याला लावून त्यातला उमेदवारच नाही. आणि मग पॅनेल जर बघितलं तर मगाशी आम्ही मोजली, एकदा मोजूया म्हणलं आपण, उगं आकडेवारी सांगत असताना आपली चुकू नये. 27 पैकी जवळजवळ 20 उमेदवार हे मागल्या काय म्हणायचं त्याला 16च्या पॅनेलमधलेच 20 उमेदवार ह्या निवडणुकीत त्यांनी उभा केलेले आहेत. म्हणजे आता माल बदल तोच आहे, फक्त पॅकिंग बदलले. त्याच्यावर पहिलं घड्याळाचं चिन्ह लावलं होतं, मागच्या घड्याळ हात होता, हाताचं होतं, आता याला कमळा चिन्ह लावलं, एवढा बदल झालाय. माल तोच आहे की जो कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी विट्यातल्या 4151 मतदान जादा देऊन नाकारलेला आहे, असा माल आपल्या समोर आलेला आहे. आता दुसरी बाजू एक क्लिप माया बघण्यात आली, आपल्या सगळ्यांच्या पण कदाचित बघण्यात आली असेल. शिवसेनेने जे पॅनेल उभा केले त्यामुळे काजल संजय म्हेत्रे ह्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांनी स्वतःहून एक जवळजवळ 20-25 अर्ध्या तासाचं प्रेझेंटेशन वजा सगळ्या उमेदवाराचा स्वतःहून आत्मविश्वासानं परिचय करून दिला. आणि मग त्याच्यामध्ये कोण MSc झाले, कोण BSc झाले, कोण ग्रॅज्युएट आहे, असे जवळजवळ सगळे उमेदवार हे उच्च शिक्षित आणि चांगले तरुण उमेदवार उभा केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये वार्ड नंबर 1 मधनं अपर्णा रणजित पाटील, म्हणजे रणजित पाटलाची बायको आहे, त्या रणजित पाटील हे आबासाहेब पाटील जे मगाशान पाणी योजनेचं ज्यांचं वर्णन मगाशी सांगितलं त्यांचे पंतू म्हणा. आणि 68 साली जी सयाजी बापूंनी योजना आणली म्हणून सांगितले की ज्याचं पाणी पत्रकारांच्या माहितीसाठी विट्यामध्ये दिवसातनं दोनदा पाणी सुटत होतं.
जी येरळेज पाणी योजना झाली त्यावेळी विटे शहरामध्ये दोनदा पाणी सुटत होतं. ती सयाजी बापूंच्या कारकिर्दीत जुलै ऑगस्ट 68मध्ये मंजूर झाली. ऑगस्ट 68मध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आज पुण्यतिथी आहे, त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं होतं. त्यांची ती नातसून आहे असं म्हणू आपण, रणजित आत्माराम बापू म्हेत्रे यांचा ते शरद नागरी पतसंस्था, अनिल बाबर यंत्रमाग असोसिएशन, शारदा महिला, 4-5 संस्थांचा त्यांचा ग्रुप आहे आणि तो व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते सगळं कामकाज करते.
यंत्रमाग.
आणि त्या काजल म्हेत्रे एवढ्या कॉन्फिडन्सनं बोलले की त्या शारदा महिलाचं ते स्वतः काम करतील, म्हणजे संस्थात्मक कामाचा त्या उमेदवाराला अनुभव आहे, त्यामुळे इतक्या आत्मविश्वासानं त्या उभा राहिल्या. बाकी सुद्धा उमेदवार आपण उभा करताना नंदकुमार पाटील माजी नगराध्यक्ष आहेत, महेश होता तो नगरसेवक होता, पुन्हा किसन अण्णानं काही काळ नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे.
नगरसेवक. अमर शितोळे.
म्हणजे
अमर शितोळे.
अमर शितोळे नगरसेवक होता, प्रीती कन्हैया पवारचं तो कन्हैया तिचा सासरा आणि श्रीरंग तो पण नगरसेवक होता.
नगरसेवक.
म्हणजे नगरपालिकेच्या कामाचा अनुभव असलेले रुपाली मंथन मेटकरी नगरसेवक होती. असं ज्यांना नगरपालिकेच्या कामाचा अनुभव आहे अशी काय आणि नवीन काय मंडळी अशा अर्थाचं एक उच्च शिक्षित पॅनेल शिवसेनेनं उभा केलेला आहे. आता आपल्या समोर म्हणजे आता काय मंडळी नव्यानं आल्या म्हणून सांगतो, आम्ही 2, 3, 4 दिवस विचार करत होतो की आता पाठिंबा तर दिला पाहिजे कुणाला तरी, असं थांबायचं कसं. आम्ही बघितलं दोन्ही तिन्ही पॅनलचं सगळ्यांचं आणि त्यामध्ये मगाशी सांगितलं तसं एक भारतीय जनता पक्षाचं जे पॅनेल आहे ते जुनंच आहे की ज्याला आम्ही मागच्या वेळी पाठिंबा देऊन गावात काहीतरी भलं करतील अशा अर्थानं निवडून दिलं. मागच्या वेळी 24 पैकी 22 सगळ्यांनी आम्ही पाठिंबा देऊन प्रचार करून निवडून आणलं होतं. पण त्यांच्या कामकाजाचं मूल्यमापन आम्ही काय म्हणण्यापेक्षा जनतेने केले आणि त्यांना पुन्हा आणि एकदा पाठिंबा देण्यापेक्षा मग आपण आता ह्या नवीन पॅनेलचा विचार करावा अशा निर्णयाप्रत आम्ही आलो. आता सुहासभाई आमदार होऊन काल परवाच निकालाला त्यांच्या 1 वर्ष झालं. आपण 1 वर्षाच्या कामकाजाचं जर मूल्यमापन केलं तर विधिमंडळातलं कामकाज, सार्वजनिक कामाचा पाठपुरावा किंवा पूर्वी अनिल भाऊनी जी काय कामं हातामध्ये घेतलेली होती त्या कामाचा पाठपुरावा आणि ती कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जे प्रयत्न करणे, त्यांच्या 1 वर्षाच्या कामाचं आपण जर मूल्यमापन करायचं झालं तर विधिमंडळातलं कामकाज अधिक कामाचा, सार्वजनिक कामाचा पाठपुरावा करण्याच्या त्यांच्या कामाची पद्धत ह्याचा आपण जर विचार केला तर त्यांचं नेतृत्व असेल किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली असेल त्या पॅनेलनं आता त्यांना एकदा जनतेनं 5 वर्ष काम करायची संधी दिली आहे. आपण त्यांच्या कामाचं 1 वर्ष बघितलेलं आहे. अजूनही 4 वर्षे त्यांची कारकीर्द या ह्यातली शिल्लक आहे. त्यांचं मूल्यमापन 5 वर्षांनी करू आपण 29 साली ज्यावेळी करायचं. पण त्यांना 4 वर्षामध्ये त्यांना विट्यात काय कामं करायचे आहेत, त्यांना जर काही कामं करण्याची त्या अर्थानं आपण जर त्यांच्या पॅनेलला संधी दिली तर निश्चितपणानं नव्यानं ती काय या ठिकाणी करू शकतील असं निष्कर्षाप्रत आपण सगळेजण आलो. आणि मग आता त्यांना काल आम्ही थोडं बोलून भेटून सांगितले की बाबा आता आम्ही सगळे लोक मिळून पाठिंबा आपल्याला द्यायचा आहे, म्हणून आपल्या शरद पवार राष्ट्रवादी आणि काय आपले श्रेयस आणि काय समूहातले जे सगळे आपले हितचिंतक मित्रमंडळी असतील, थोडक्यामध्ये आपण त्यांना बोलवून आज आपण या ठिकाणी त्यांना बोलवले. त्याबरोबरीने आपले संजय बापू, सुशांत देवकर, विनय अण्णा ही सगळी मंडळी आलेली आहेत. तर मी जाहीर करायला संग्रामदादा हरी ही आहे ती मतदार आहे ती करतील. आमचा पाठिंबा म्हणजे बाहेरचाच पाठिंबा आहे बा, आम्ही काय मतदार नाही. तर मी विनंती करतो की इथे आणा संग्रामदादा, हरी माने, सचिन, तुम्ही या इकडं, तुम्ही दोघी तिघे मतदार या. सुशांत हे आपल्या
2025च्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी विटे शहराच्या राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आज या ठिकाणी होतोय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवारसाहेब पक्षाचा जाहीर पाठिंबा या शिवसेनेच्या पॅनेलला देण्याचा निर्णय आपणा सर्वांचे मार्गदर्शक आणि या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मुळीक बापूंनी घेतला आहे. मी सुरुवातीला आमच्या शिवसेनेच्या सर्व पॅनलच्या वतीनं, सगळ्या उमेदवारांच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं मी मुळीक बापू आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या सर्व सभासदांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानेन. तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या वेळेला एक योग्य भूमिका घेण्याचा सर्वांनी निर्णय घेतला. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आमच्या पक्षाचे जिल्हाप्रमुख आदरणीय संजय बापू, खऱ्या अर्थानं आम्ही बरेच दिवस ज्यांची वाट बघतोय की ते बरोबर असावेत, खांद्याला खांदा लावून काम करावं असे आमचे संग्रामदादा देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
अध्यक्ष
सुशांत भाऊ देवकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय समाज कल्याण विभागाचे माजी सभापती किसन भाऊ जानकर या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे सहकारी मित्र आदरणीय संदीपदादा मुळीक या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित सचिन मेटकरी असतील, अमित मेत्रे असतील, आमचे जुने मित्र हरिभाऊ माने असतील, प्रतिभाताई काटकर असतील, भूमी कदम, कुपाडेताई, विनय अण्णा,
सुवर्ण.
राष्ट्रवादी पक्षाच्या महिला आघाडीचे अध्यक्ष सुवर्णताई पाटील कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. नाना मंडलिक या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळेच या पक्षाचे पदाधिकारी, तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी मी प्रथम आभार मानतो. मला असं वाटतं की बापूंनी 4-5 दिवस किंवा गेल्या 10-15 दिवसामध्ये अनेक गोष्टींचा आढावा घेतलेला असेल आणि खऱ्या अर्थानं ह्या शहरामध्ये कोण विकास करू शकतं, कुठलं पॅनेलचे नगरसेवक काम करू शकतात आणि खऱ्या अर्थानं ह्या ग्रामीण भागात ह्या शहरातल्या जनतेला कोण न्याय देऊ शकतं, ही भूमिका त्यांनी सगळा सारासार विचार करून चांगलं पॅनेल कुठलं आहे आणि विजयाप्रत कुठलं पॅनेल पोचतंय, सत्तांतराची जी विटे शहराची मानसिकता आहे त्या मानसिकतेला मुळीक बापूंनी पाठिंबा देण्याचा आणि या पक्षाच्या सगळ्या सदस्यांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असं म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. निश्चितपणे त्यांच्या पक्षाच्या पाठिंब्यानं आमच्या सगळ्या उमेदवारांचे किंबहुना आमच्या सगळ्यांचं मनोबल आणखीन थोडं उंचवणार आहे. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने या शहरामध्ये विकास कामं आपण केलेली आहेत, विकास कामाची भूमिका घेऊन आपण काम करतोय, ह्या विकास कामाच्या भूमिकेला ह्या सर्वांनी पाठिंबा दिला असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही. कारण जवळपास 200 कोटीचं काम या शहरामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण करण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी प्रतिभाताईंनी जो अत्यंत महत्त्वाचा विषय सांगितला की पाण्याची समस्या इतकी भयावह, आता बापूंनी पण यापूर्वी सगळं विश्लेषण करून सांगितलंय की काय करणं खऱ्या अर्थानं त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी अपेक्षित होतं, पण 40-50 वर्षाच्या सत्तेनंतर सुद्धा आजही आपल्याला जर अशी परिस्थिती असेल की आता तुमच्या पत्रकारांच्या डोळ्यादेखत एका पदाधिकाऱ्याने सांगितलेला विषय आहे की 3 दिवस झालं पाणी नाही, आता दुपारपर्यंत नाही आलं तर टँकर मागवण्याशिवाय पर्याय नाही, अशी अवस्था आपल्या शहराची गेली अनेक वर्ष आहे. मग फक्त एका कुटुंबाची सत्ता चालवायची का, हा एवढाच एक विषय होता आणि एका बाजूला विकासाची भूमिका घेऊन काम करणारं पॅनल आहे. मुळीक बापूंनी सांगितल्या पद्धतीनं, प्रतिभाताईंनी सांगितलं, भूमीने सांगितलं की तुम्ही सगळे पॅनलचे उमेदवार बघा, या शहराला विकसित करण्यासाठी ज्या ज्या कुटुंबाने योगदान दिले त्या प्रत्येक कुटुंबातला सदस्य आज आपल्या पॅनलबरोबर आहे, त्या पॅनलमधनं उमेदवारी आहे. अनेक नगरसेवक ज्यांनी यापूर्वी नगर परिषदमध्ये काम केले ती सगळी मंडळी आपल्या पॅनलमधून उभा आहेत. ज्येष्ठ मंडळींचा आम्ही त्यामध्ये सन्मान केला आहे.
कृष्णात अण्णा आमचे असतील, विनोदराव गोनू साहेब असतील, अशी सगळी जी जुनी जाणती मंडळी आहेत त्या मंडळींना सुद्धा, नंदू काका असतील ज्यांनी ह्यापूर्वी नगराध्यक्ष म्हणून काम केले, संजय भिंगारदेव म्हणून उपनगराध्यक्ष त्यांनी पूर्वी काम केले, अशा ज्येष्ठांचा पण आम्ही समावेश केला आहे. काही यापूर्वी नगरसेवक होते ज्यांना कामाचा प्रचंड अनुभव आहे, त्यांनी ह्या म्हणजे अमर शितोळेसारख्या एका तरुण नगरसेवकानं त्याच्या प्रभागामध्ये 16 कोटी रुपयाचं काम केलं. असे नगरसेवक जे काम करू शकतात असे नव्या पिढीतले काही नगरसेवक आहेत आणि काही अगदी नवीन पण शिक्षित नगरसेवक. आता सुळेवाडीचा आमचा सुरेश पवार म्हणजे आमचे उमेदवार आहेत, ते बीटेक झाले. आमच्या लीला भिंगारदेवे 5 नंबरमधल्या कॅन्डिडेट ते डॉक्टरेट झाले. भालचंद्र कांबळे आमचे लॉ कंप्लीट केले त्यांनी, महेश कदमानी बी मेकॅनिकल झाले. असे अपर्णा पाटील ह्या प्राध्यापिका आहेत.
आपण प्राध्यापक
श्रीमंत मेटकरींची मंडळी रुपालीताई मेटकरी ह्या BCS झालेल्या आहेत.
BS.
अशा सगळ्यांचं मेळ खऱ्या अर्थानं समाजामध्ये शिक्षित उमेदवार, एक्सपिरियन्स उमेदवार आणि ज्येष्ठ या सगळ्यांचं मेळ करून एक ताकदवान पॅनल देण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की विटे शहराची मानसिकता, विटे शहराच्या लोकांचं मन मी ओळखण्याचा अनेकदा प्रयत्न केला आहे. जसं बापूंनी सांगितलं की विधानसभेच्या निवडणुकीला शहर माझ्या पाठीमागं उभं राहिलं, मला 4100 पेक्षा जास्त मताचं मताधिक्य दिलं आणि ह्या शहरानं सुहास बाबरला तर लोकप्रतिनिधी म्हणून नव्हे तर ह्या शहरातल्या सगळ्या लोकांनी सुहास बाबरला कुटुंबातला सदस्य म्हणून स्वीकारलाय. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना एक वैचारिक पातळी घेऊन चाललोय. आम्ही कुणाचं तरी घर संपवावं या हेतून आम्ही निवडणूक करत नाही, तर ह्या शहरामध्ये काम करण्याची संधी आम्हाला मिळाली तर आम्ही ह्या शहराला एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जाऊ शकतो, हा आत्मविश्वास आम्हाला आहे. आणि केलेलं काम आणि भविष्यात काय करणार आहे या एकाच मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढून लोकांच्यापर्यंत पोहोचून आम्ही त्यांचा आशीर्वाद मागतोय. आणि मला आत्मविश्वास आहे की लोकांचा निर्णय झाला आहे, लोक सत्तांतराच्या बाजूने आहेत, निश्चितपणे सत्ता परिवर्तन होणार आणि ह्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचं पॅनेल भरघोस मताने सगळेचे सगळे उमेदवार विजयी होतील आणि त्याच्या बदल्यात या शहरामध्ये अपेक्षित असलेलं सगळं काम आज याही पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की ह्या शहरामध्ये बापू काहीतरी घडावं, काही चांगल्या कल्पना याव्यात, काही नव्यानं काम व्हावं. आम्ही प्रतिभाताईंनी सांगितलं जसं एक विजन काय असावं शहराचं, यासाठी काही दिवसापूर्वी आम्ही बापू कार्यक्रम घेतला होता. म्हणजे जवळपास 6-7 तास कार्यक्रम चालला होता. मर्यादित स्वरूपातली काही लोक आम्ही बोलवली होती, प्रत्येक क्षेत्रातली लोक बोलवली होती, प्रत्येक घटकातले आम्ही लोक बोलवली होती. त्यांच्या कल्पना ऐकल्या तर आपल्याला सुद्धा आश्चर्य वाटेल की इतक्या चांगल्या पद्धतीनं शहर असावं अशी लोकांची मानसिकता. आणि ज्यांना आम्ही बोलवू शकलो नाही, जे उपस्थित राहू शकले नाहीत किंवा ज्यांना असं वाटतं की आम्ही काहीतरी योगदान द्यावं, अशा अनेक लोकांचे पत्र, अनेक लोकांचे व्हॉट्सअपला मला मेसेज आले की बाबा शहरामध्ये असं असावं. ते 40-50 वर्षाच्या सत्तेनंतर आजही आपलं शहर मूलभूत गोष्टींसाठी झगडतंय अशी परिस्थिती आपली आहे. तर या सगळ्या भ्रष्टाचाराच्या, एकाधिकारशाहीच्या आणि या सगळ्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी एक प्रतिभाताईंचं गोष्ट नोट डाऊन करा. त्यांनी सांगितले की त्रास होतो, किती तुम्ही दहशतीखाली लोक शहरात ठेवण्याचा प्रयत्न करताय. 47 साली भारत स्वतंत्र झाला पण शहराला काय स्वातंत्र्य मिळालं? आता ते दिवस गेले प्रतिभाताई. हे मला ह्या शहरानं 4-4.5 मताचे मताधिक्य दिले असं, आणि मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तुम्हाला जिथं त्रास होईल तिथं हा तुमचा भाऊ म्हणून सुहास बाबर कायमस्वरूपी तुमच्या बरोबर आहे. मला असं वाटतं अगदी मुक्तपणे, आणि हे शहर कोणाच्याही दडपणाखाली राहत नाही हे जाणवून देण्यासाठी ही निवडणूक आहे आणि सगळी मंडळी आमच्या पाठीमागे उभारतील असं मला आत्मविश्वास आहे. मी पुन्हा एकदा या सर्वांचं मनापासून आभार मानेन की तुम्ही सर्वांनी शिवसेनेच्या पॅनेलला एक ताकद देण्यासाठी तुम्ही सर्वांनी पाठिंबा दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो.
Vita पंचवार्षिक नगरपालिका निवडणूक 2025 त्यासाठी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षातर्फे सर्वांचा आमदार साहेबांना म्हणजे त्यांच्या पक्षाला आणि त्यांनी जे पॅनल उभं केलेलं आहे, खरं सांगायचं म्हटलं तर बापूंनी सांगितलं की सगळेच पॅनलचे उमेदवार शिकले सवरलेले आहेत. आपण मागचं जर बघितलं तर आता बापूंनी सांगितलं जेवण नीट बोलता सुद्धा येत नाही, पेपरवर लिहून आणतात. आणि आत्ता जी भैयांनी उमेदवार जे उभे केलेले आहेत त्याच्यामध्ये 2-3 माझ्या मैत्रिणीच आहेत, भाग्यश्री दिदी असतील, वनिता आहे, रुपाली आहे. खरंच एवढ्या कॉन्फिडन्सनं त्या बोलतात की नाही, अजून त्यांची म्हणजे निवडणुकीचा निकाल वगैरे सगळे येणं बाकी आहे. त्याच्यावर म्हणजे महिला सांगतात की ह्यांना सांगायची गरज नाही आहे, आपल्याला बदल पाहिजे. आणि पाण्याचा प्रश्न तर खरंच सगळ्यात मोठा प्रश्न जर विट्यासाठी जर काही असेल तर भैया खरंच पाण्याचा आहे. आम्ही 50 ते 60 लाखाचं घर घेतलेलं आहे, पण आमच्याकडे बोर नाही. आज 3 दिवस झाला आमच्या वार्डामध्ये पाणी नाही आहे. खरं सांगायचं म्हटलं तर जर दुपारी आलं तर ठीक आहे, नाहीतर आम्हाला टँकर मागवायला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही परवा जो कार्यक्रम घेतला सुरभी लॉनला, त्याच्यामध्ये मी रोहित भाईंना पण सांगितलं जो काय असेल तो पहिला पाण्याचा प्रश्न आहे, कारण जे रेंटने राहतात त्या लोकांची खूप अडचण आहे. जे स्वतः म्हणजे स्वतः आहे त्यांचा काही नाही आहे. आणि माझा जो घेऊनचा भरारी बिझनेस ग्रुप आहे त्याच्याशी माझं बऱ्यापैकी महिलांचं बोलणं झालेलं आहे. आमचा ग्रुपमार्फतही तुम्हाला पाठिंबा आहे आणि आमच्या सर्व महिलांचा, जरी आम्ही समोर नाही आलो तरी मागून, कारण आम्ही समोर येऊन खूप बघितलेलं आहे, त्यामुळे आम्ही अनेक अडचणी येतात. बापूंना माहिती आहे, बापू मला खूप अडचणी आल्यात गेल्या वेळेला, मी कालच तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळं थोडंसं समजून घ्या.
नोट डाऊन करा.
आणि खरंच आहे, मी बोललेलं आहे, मी वहिनींशी सुद्धा माझं मागच्या 8 दिवसामध्ये घरी जाऊन बोलणं झालेलं आहे की, आणि त्या दिवशी महेशदाजी आले, मी ऑप्शन वगैरे केलं. आता जस्ट आमच्या बाजूला मीटिंग एवढी लागली, अख्ख्या सोसायटीमध्ये सगळ्यांना बोलवलं, पण मला काही बोलवलं नाही. मी म्हणलं बरं झालं नाही बोलवलं ते, कारण बोलवलं असतं म्हणजे मला जाणं गरजेचं होतं. त्यामुळे माझाही पाठिंबा आणि आमच्या सगळ्यांचा महिलांचा, जेवढ्या माझ्या काही महिला आहेत त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. धन्यवाद.
शरद पवार साहेबांच्या पक्षाचा पाठिंबा आदरणीय भैयांच्या पॅनलला दिलाय. म्हणजे ही बातमी ऐकल्यावर सगळ्यात पहिला जास्त आनंद कुणाला झाला असेल तर मला.
आणि लहान असल्यापासून मॅमच्या परत भैयांच्या म्हणजे त्यांच्या डोळ्यासमोरच वाढले, त्यामुळं म्हणजे मॅमच्या प्रेझेन्स म्हणजे त्यांचा सहवास लाभलाय, त्यामुळं भाऊंची जी कार्यशैली आहे, भाऊ काय काम करतात, म्हणजे राजवीर रणवीर सोबत घरी आल्यावर ते बघणं होत होतं. आणि खूप आनंद आहे की भैयांनी खूप चांगले उमेदवार दिलेत. त्यात आमच्या शिक्षिका लीला काकी त्याही डॉक्टर आहेत, त्यांनीही आत्तापासून म्हणजे त्यांनी ठरवले की मी कॉलेजला वेळ कमी देणार आणि जास्त वेळ त्यांच्या प्रभागाला देणार. आणि त्या शिक्षिका आहेत, परत डॉक्टर पदवी घेतलेत, त्यामुळं आनंद आहे की भैयांनी शिकलेले उमेदवार दिलेत आणि ते सगळे खूप हुशार आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की भैयांच्या उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा.
वार्षिक निवडणुकीनिमित्त आज आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे आपण आज सर्वजण इथं आम्ही जमलो आहात. आजच्या सर्व चर्चांती आमचे मार्गदर्शक आणि अध्यक्ष आमचे मुळीक बापू, किसनभाऊ जानकर, महिला आघाडीच्या नेत्या आमच्या काटकर मॅडम, काकी मॅडम आणि सर्व आमचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते सर्वांनी आणि समन्वयाने आम्ही सर्वांनी आज निर्णय घेऊन वरिष्ठ पातळीवर सर्वांनी चर्चा करून आज आम्ही Vita शहरातील जे काय आमचे सर्व मतदार असतील त्या सर्वांच्या निर्णयाअंती आज आम्ही असं जाहीर करतो की Vita नगरपालिकेच्या या पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त माननीय आमदार सुहास भैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभं राहिलेलं आहे त्यांना आम्ही भरघोस मताने किंवा चांगल्या मताने मतदान करून चांगल्या मताने पाठिंबा देऊन आणि आमच्या सर्वांच्या शुभेच्छा हे सर्व गृहीत धरून आम्ही त्यांना आज सर्वांच्या वतीनं आम्ही पाठिंबा जाहीर करतोय. तो त्यांनी आज आमचा घ्यावा अशी आमची विनंती आहे त्यांना.
माझ्या मनातली इच्छा होती की पहिल्यापासूनच म्हणजे सोन्या वहिनींचं आणि माझं खूप जवळचं नातं आहे. आणि आता जसं भाऊ म्हणजे भैयांनी सांगितलं तेव्हा आपण काय केलेलं लास्ट म्हणजे शेवटच्या वेळी असं होतं की आपल्याला नेमका पाठिंबा कुणाला द्यायचा आणि म्हणजे जर ह्याला जायचं असू दे, प्रचाराला जायचं असू दे, तर मी वहिनींना सांगितलेलं की वहिनी मी काही येऊ शकत नाही. म्हणजे मी वहिनींना फोन करून सांगितले की आम्ही तुमच्याबरोबरच आहे, पण मी आपल्या राष्ट्रवादी पक्ष ह्यांच्याबरोबर नव्हता, वैभवदादांच्या बरोबर आपण काम करत होतो तेव्हा मला तेवढा कॉन्फिडन्स नव्हता. पण आता आज माझ्या मनातलं आहे आणि मी म्हणजे मोकळेपणाने जाऊन सांगू शकते की आम्ही आज सुहास भैयांच्या बरोबर आहोत. धन्यवाद. तुम्ही.